नमस्कार मंडळी, मित्रांनो, तर आज आहे Day 12. आपली रीडिंग मास्टरची काय चालली सिरीज चालली आहे आणि आजचा 12वा दिवस आहे. तर आजचे शब्द आहे बघा, OSE जेव्हा आला त्याला आपण म्हणतो ओज. काय म्हणतो? ओज. आता बघा, ड ओज डोज, ह ओज होज, न ओज नोज, प ओज पोज, र ओज रोज, the ओज those. ठीक आहे, डोज, होज, नोज, पोज, रोज आणि those. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया. ज्याही वेळेस स्पेलिंगमध्ये AY आला त्याला आपण म्हणतो ए. बघा, ड ए डे, म ए मे, स ए से, क्ल ए क्ले, प्र ए प्रे, ल ए ले, प ए पे, व ए वे, प्ल ए प्ले आणि स्ट ए स्टे. चला रिवाइज करू. डे, मे, से, क्ले, प्रे, ले, पे, वे, प्ले आणि स्टे. ओके, नेक्स्ट, ज्याही वेळेस स्पेलिंगमध्ये डबल ओ आणि के हा आला त्याचा उच्चार आपण करतो उक. ठीक आहे, मग बघा, ब उक बुक, ल उक लुक, क उक कुक, ट उक टुक, ब्र उक ब्रुक, क्र उक क्रुक. ठीक आहे, रिवाइज करू. Book, look, cook, took, brook आणि क्रुक. ओके, नेक्स्ट चला, I took my dose and watered the rose. He posed with a red nose. Okay, माझ्यासाठी एवढंच. तुम्ही वाचत चला आणि परत परत उच्चार काढत चला. Thank you.